आता आपण नागपंचमीची पूजा करतोय. सगळ्यात आधी मी पाट घेतलाय, पाटावर कपडा टाकलाय, एक वस्त्र टाकलंय, दिवा लावून घेतलाय. दिवा मी थोडा साईडला ठेवून घेते. त्याचबरोबर आता इथे पाटावर थोडेसे तांदूळ ठेवते, कारण आम आमच्याकडे नागदेवता आहे आमची पुरातन, हे मी तू बघू शकता. तर मला याच्या हे आपल्याला तसंच नाही ठेवायचंय, थोडेसे तांदूळ ठेवते मी आणि त्या तांदूळावर मी ही पहिले नागदेवता ठेवून घेते. त्याचबरोबर आता आपल्याला जीवती पूजन पण करायचंय, तर माझ्याकडे हा जीवतीचा कागद आहे, हा भिंतीवर चिटकवायचा असतो. त्याचबरोबर मी एक कोरा कागद घेतलाय, याच्यावर आपल्याला पाच नाग काढायचे आहेत, जीवती पूजन करायचं आहे. तर मी आता ह्या जीवतीला चिटकवून घेते. त्याचबरोबर जीवती पूजन करत आहोत तर सुपारीचा एक गणपती सुद्धा मांडायचा आहे, त्याच्या पुढे गणपतीची पूजा करायची आपल्याला. मी अशी मांडणी करून घेतली आहे. आता मी या पहिले सर्वप्रथम मी गणपतीला हळदी कुंकू वाहून घेते, थोडी अक्षद वाहून घेते. आता मी आधी जीवतीचं पूजन करून घेते. हे बघा, मी जीवतीला हे असं कापसाचं हे असं वस्त्र घालून घेतलं. आता मी ती आघाडा, दुर्वा आणि फुलांची जी माळ गेली केली आहे ती घालते. तुम्ही बघा, मी ही आधी आपण हे जानवं घालून घेतलं, नंतर आता आपण हे फुलांची आणि दुर्वा आणि त्याची माळ घालून घेतली आहे. नागोबाचं चित्र काढतोय पानावरती. अशा पद्धतीने आधी मी चंदनाने काढलाय, नंतर कुंकवानी काढलाय, नंतर ही हळद आहे, अष्टगंध आणि हे बुक्का, हे असे पाच नाग काढून घेतले. माझा घरी जो नाग होता तो मी तांदळावर ठेवलाय. गणपतीची पूजा केली, जीवतीची जीवतीला हार वस्त्र घातलंय. आता आपण नागदेवतेची पण पूजा करू. सगळी फुलं वाहून झाली आहेत, सगळ्या देवतांची पूजा झाली आहे. मी दिवा ठेवून घेतला आहे, दुधाचा नैवेद्य, आमच्याकडे शिरा बनवतात गुळाचा, तो ठेवलाय, लाह्या आणि फुटाणे ठेवलेत. आता एक तुपाचा दिवा लावते. इथे मी तुपाचा दिवा पण लावून घेतलाय. सगळी पूजा झाली आहे. नागदेवाला नागदेवताला धान्यावर यासाठी ठेवलंय कारण तो आपल्या धान्याचं रक्षण करतो, त्यासाठी आपण त्याला धान्यावर ठेवलंय. आता आमच्याकडे अशी प्रथा आहे की सगळीकडे असे लाह्या फुटाणे असे टाकण्याची पद्धत आहे. तर ही आपण कोपऱ्या वगैरे वगैरे टाकायची आहे. आता मी अशी पूजा करून घेतली आहे. मी पाणी पण ठेवलं आहे इथे, तुम्ही बघू शकता. आपण अगरबत्ती लावून घेऊया.
अगरबत्ती लावून घेऊया.
शिवाज्ञा, धूप कुठे ठेवलं बाळा तू? धूप कुठे ठेवलं होतं ते दे, धूप दे मला.
कोणतं दूध?
धूप, जय जयचं धूप घेतलं होतं ना तू,
धूप हा हे पण मागय.
दे इकडे माझ्याकडे, ते लावायचंय आपल्याला. हे बघा, आजची माझी अशी पूजा.
तुम्ही त्याला इथून
आमच्याकडे आज लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे सगळं अंधारच आहे.
शिवाज्ञाने धूप ओला केलाय वाटतं. बरं, असं मी अगरबत्ती लावली आहे. धूप तिने ओला केलाय वाटतं, दुसरा लावते. धूप लावलाय, दिवा लावलाय, सगळी पूजा व्यवस्थित झाली आहे. सगळी पूजा व्यवस्थित झाली आहे. आता मी सगळ्या घरामध्ये लाह्या टाकते. शिव, त्या कोपऱ्यामध्ये थोड्याशा लाह्या दे, इकडे माझ्याकडे दे वाटी. अशा दोन तीन अशा कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकायच्यात आपल्याला. चल, सगळीकडे आपल्याला घरामध्ये हे टाकायचंय. आमच्याकडे टाकतो आम्ही असं. असं ये इकडे पुढं चल, सांडत आहे बाळा. असं कोपऱ्यांमध्ये, बाहेर पार्किंगमध्ये पण टाकते, जिन्याखाली वगैरे. चला, हे बघा शिवाज्ञा कशी टाकते बघा. चल, झालंय आता तुला ओवाळायचंय. नागपंचमी होती म्हणून आपण नागदेवतेची पूजा केली, पण आता जीवतीची पूजा आपण का करतो जीवती आईची? तर ही लहान मुलांची आरोग्यदायी आरोग्याची प्रार्थना करण्यासाठी तिच्याकडे, ती मुलांचं रक्षण करो, तिचा आशीर्वाद मुलांना मिळो, यासाठी आजपासून दर शुक्रवारी श्रावण महिना संपेपर्यंत आपल्याला जीवती आईची अशीच पूजा करायची आहे आणि मुलांना न चुकता ओवाळायचं आहे. तर आता मी तुम तुम्हाला दाखवते की मी शिवाज्ञाला कसं ओवाळलं.
आज
शिवाज्ञा असा ड्रेस घालून गेली होती स्कूलमध्ये, म्हणून हा फोटो मी इथे लावला आहे. घरी आल्यानंतर चेंज करून मग मी तिला असं ओवाळलं. तर अशी नटून टटून गेली होती शिव. मग ती आल्यानंतर मग माझी पूजा केली मी आणि मग तिला औक्षण केलं. हे घे शिव. चल.